स्वतंत्र भारत ते विकसित भारत. भारतभूमी ही केवळ जमीन नव्हे, तर वीरांची जननी आहे. वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदवी स्वराज्य, छत्रपती संभाजी महाराजांचा अतुल्य पराक्रम ते नुकतंच ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेवच्या माध्यमातून दहशतवाद्यांना दिलेल्या चोख प्रत्युत्तरापर्यंत इथल्या कणाकणात आणि मनामनात संघर्ष, समर्पण आणि बलिदानाची भावना वसते. स्वातंत्र्य लढ्यातील पहिली आहुती ठरलेले मंगल पांडे, बाळाला पाठीशी बांधून झुंज देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई, आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, आपल्या वाणी व लेखणीतून मनामनात असंतोष जागवणारे लोकमान्य टिळक, आझाद हिंद फौज उभारणारे नेताजी सुभाषचंद्र बोस, काळ्या पाण्याला सामोरे जाणारे स्वातंत्र्यवीर सावरकर, चापेकर बंधू, भगत सिंग, उधम सिंग, चंद्रशेखर आझाद अशा अगणित ज्ञात अज्ञात क्रांतीवीरांच्या बलिदानातून घडला स्वतंत्र भारत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस याच सुवर्णदिनी भारतीय स्वातंत्र्याचं स्वप्न साकार झालं. स्वातंत्र्य ही केवळ भावना नव्हे, ते आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. तो देशसेवेचा संकल्प आहे. या संकल्पाचं स्मरण करून देणारा दिवस म्हणजे स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्यापूर्वी वीरांच्या मनात एकच ध्येय होतं, स्वतंत्र भारत. हे ध्येय साकार होऊन आज अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. आजच्या भारतासमोर एक नवं ध्येय आहे, विकसित भारत. शेती, शिक्षण, उद्योग, विज्ञान, तंत्रज्ञान अशा प्रत्येक क्षेत्रात राष्ट्रप्रथम. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात गेल्या अकरा वर्षात या ध्येयपूर्तीचा पाया रचण्यात आपण यशस्वी झालो आहोत. नवा भारत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून उदयास आलाय आणि तिसरी अर्थव्यवस्था होण्याच्या दिशेने झपाट्याने पाऊलही टाकतोय. दहशतवाद, नक्षलवाद अशा समस्यांविरुद्ध कठोर पावलं उचलण्यासाठी आजचा भारत समर्थ आहे. जागतिक स्तरावर कोणीही भारताविरुद्ध कुठलंही कारस्थान रचण्याचा प्रयत्न करू देत, विकसित भारताच्या दिशेनं सुरू असणारी ही वाटचाल आता थांबणार नाही. हे ध्येय साकार करणं हीच स्वातंत्र्यवीरांना वाहिलेली खरी आदरांजली असेल. चला, या स्वातंत्र्य दिनी हाती तिरंगा घेऊन शपथ घेऊया, विकसित भारत घडवण्यासाठी झटण्याचा, ते स्वप्न एकजुटीनं साकार करण्याचा संकल्प करूया. सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.